पारनेर तालुक्यातील निघोज परिसरातील रसाळवाडी, मोरवाडी, शिववाडी परिसरात बिबट्याने दहशत निर्माण केली असून रविवारी मध्यरात्री दादाभाऊ चंद्रकांत रसाळ यांच्या घराजवळील जनावरांच्या गोठ्यात जाऊन बिबट्याने एका शेळीवर हल्ला करून ठार मारल्याची घटना घडल्याने परिसरात भीतीचे वातावरण पसरले आहे. गेल्या अनेक दिवसांपासून या परिसरात बिबट्याचे वास्तव्य असल्याने शेतकरी रात्री शेतीला पाणी देण्यास धजावत नाहीत. त्यासाठी दिवसभर शेतीसाठी विजेची मागणी सातत्याने होत आहे, मात्र या मागणीकडे दुर्लक्ष होत आहे. सकाळी दादाभाऊ रसाळ यांनी पारनेरच्या वन अधिकाऱ्यांशी संपर्क करून घटनेची माहिती दिली. त्यानंतर वन अधिकारी रेश्मा पाठक, कर्मचारी उमेश खराडे, विठ्ठल वाढवणे यांनी रसाळ यांच्या वस्तीवर येऊन प्रत्यक्ष घटनास्थळी पंचनामा केला. ही शेळी साधारणतः अठरा हजार रुपये किमतीची असून वन अधिकाऱ्यांनी तातडीने रसाळ यांना शासनामार्फत मदत करावी, तसेच या ठिकाणी ऊस आणि इतर पिके मोठ्या प्रमाणात असल्याने या ठिकाणी तातडीने बिबट्याचा बंदोबस्त करण्यासाठी पिंजरा लावण्यात यावा अशी मागणी जनतेतून होत आहे.
eNava Maratha YouTube चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.